सर्व शुभ कार्यासाठी आणि शाही विवाहासाठी सज्ज आता आपले रॉयल SS Patil मंगल कार्यालय. भव्य प्रशस्त हॉल, स्टेज, उत्तम पार्किंगची सोय, अद्ययावत साऊंड सिस्टीम, ड्रेसिंग टेबलची सोय, स्त्री आणि पुरुषांसाठी स्वतंत्र डायनिंग हॉल, सर्व सोयींनी युक्त स्वयंपाकगृह, महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे, लहान कार्यक्रमासाठी कार्यालय सवलतीच्या दरात उपलब्ध. सर्व शुभ कार्यासाठी SS Patil मंगल कार्यालयच निवडा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आजच बुकिंग करा आणि मिळवा चांदीचे नाणे. संपर्क SS Patil jewellers, Siddheshwar road, Tasgaon. Mobile number 9595155715.
नमस्कार, SK news मराठीच्या बोला बिंदास या कार्यक्रमात मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी आलोय तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील डोंगरसोनी या गावात, हे जाणून घेण्यासाठी की जनतेच्या मनातील आमदार कोण. आता इथं काही मंडळी बसलेले दिसतात, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. काका, तुम्हाला तासगाव कवठेमहांकाळ विधानसभात आमदार म्हणून कुणाला बघायला आवडेल?
rohit_patil.
Rohit पाटीलच का?
आहे, त्याच्या वडिलांनी बरेच दिवस कष्ट केलेलं आहे.
अजून काय सांगता येईल त्यांची कामं वगैरे काय?
कामं तर भरपूर, आमदार आहेत म्हटल्यावर ते वडील होते मंत्री म्हटल्यावर काम भरपूर केले.
धन्यवाद. दादा, तुमचं काय म्हणणं आहे की तुम्हाला आमदार म्हणून कोण बघायला आवडेल?
संजय काका.
आपण तोंडात बोलतो काय.
बरं, संजय काकाच का?
आहे आपलं बरं आहे, कामी करते.
डोंगरसोनीत काय काय कामं संजय काकांमार्फत झाल्यात?
एवढं काय आपलं जानकार नाही.
काका, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार म्हणून बघायला आवडेल?
rohit_patil.
बरं का?
कारण त्यांच्या वडिलाची कामं भरपूर आहेत. आमच्या 7-8 देवळासनी त्यांनी आमदार फंडातनं कामं केलेत, रस्ते केले. वाघोली रस्ता, वडगाव रस्ता, झरडी रस्ता, पुन्हा खडीकरण, गरजेवाडी, बरीच कामं त्यांनी केले.
काका, तुमच्या मनात कोण आहे?
रोहित काका.
रोहित पाटील.
रोहित दादा.
हा दादा.
हा, rohit_patil.
काय काय कामं केले त्यांनी?
हे देवळात मंदिर बांधले आणि काही काही रस्ते केले आहेत.
अच्छा, आता समजा आता निवडणुकीत आमदार झाले तर त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे? कोणती कामं डोंगरसोनीत पूर्ण होईल असं तुम्हाला वाटतं?
आमच्या गावाला शेतीला पाणी पुरवठा करावा असं वाटतं.
अजून?
अजून आणि काय रस्ते म्हणा आणि काय लोकांची पाणी पिण्याची सोय केली आहे त्यांनी. मोठी पाणी पिण्याची स्कीम राबवली आहे त्यांनी आता तरी. आणि शेतीचीच कामं करावं असं वाटतं. द्राक्षाच्या बागेला त्यांनी काहीतरी उत्तेजन देऊन बाजारपेठ निर्माण करावी, शेतकऱ्यांनी दिलासा द्यावा, कडधान्यासनी आणि द्यावा.
डोंगरसोनीतून कोण लीड जाईल असं तुम्हाला वाटते?
रोहित दादा जातील.
धन्यवाद. अजून काही प्रतिक्रिया का? तुम्हाला आमदार म्हणून कुणाला बघायला आवडेल?
रोहित दादा.
हा, मग त्यांनी काय काय कामं केलं?
आबाने बी कामं केलीत भरपूर. आबाचं नेतृत्व बी स्वच्छ होतं आणि रोहित दादा सुद्धा काय नाही, चांगला म्हणजे अनुभव यायला लागला आहे. पवार साहेबापाशी जाणे येण्यामुळं रोहित दादा सुद्धा काम चांगलं करतील. युवा नेता आहे चांगला, त्याला प्रोत्साहन द्यायचं.
रोहित दादा आल्यावर त्यांनी डोंगरसोनीत काय काय कामं करावीत किंवा कोणते प्रश्न सोडवावे तुम्हाला असं वाटते?
रोहित दादाने बी केले, ज्यावेळी सुमनताई होती त्यावेळी सुद्धा सुमनताईने कामं केली आहेत. काय काम ते केले तर काय रस्तं किंवा काय देवळाला मदत वगैरे चांगली. आबांचे पहिल्यापासून आबांचं पूर्ण आणि आम्हाला जवळच आहे ना, गावाजवळ एकदम जवळचा नेता आहे तो, त्यामुळे घरचा नेता आहे आम्हाला. आम्ही अगदी 5 मिनिटात तिथं जाऊ शकतो, पोचू शकतो त्या नेत्यापासून. स्थायिकच राहायलाच अंजनीत असल्यामुळं आम्हाला रात्री काय अडचण आली तर आम्ही तिथं 5 मिनिटात जाऊ शकतो. त्यामुळं आणि अडचण सोडवते. त्यामुळे रोहित दादा एक नंबर माणूस आहे. रोहित दादालाच द्यायची निवडून.
धन्यवाद. कोण निवडून यावं?
रोहित दादा.
काय काय कामं केले त्यांनी?
त्यांनी सगळे काम केले, रस्ते, परत देवळं बांधायला मदत केली
आणि
आणि काही पाण्याची स्कीम राबवल्या.
धन्यवाद. प्रतिक्रिया घेऊया. दादा, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून तुम्हाला कुणाला बघायला आवडेल?
नाही, कुणाला बघायला आवडेल असं माझा वैयक्तिक विचार सांगू का पूर्ण गावचं सांगू?
पूर्ण गावचं.
गावचं जर विचार बघितला तर आत्ता ग्रामपंचायतला काकांच्या 6 सीट आहेत, यांच्या 7 आहेत. आलं लक्षात? म्हणजे मेजॉरिटी आहे ते रोहित पाटलांची आहे. पण असं काय हे नाही की बाबा यांनी असं काय हे करू नये की बाबा आम्हाला जादा मिळतील असं. 50-50% पण होईल. पण शिवशेजारचे आहेत, जास्त जोर हा आमचा इथंच राहतो. कारण आमचं किरकोळ जरी काय असलं तर आम्ही ते अंजनीलाच जातो. आलं लक्षात? काका थोडे लांब आहेत, पण असं बी काय नाही की काकांना मतदान कमी पडेल. काकांची पण लोक आहेत.
अच्छा, मग आतापर्यंत काही विकास कामं झाल्या किंवा काय अपेक्षा?
या 5 वर्षात अजिबात विकास काय नाही. या 5 वर्षात आमदारकीचा जर विचार केला तर काही विकास नाही झाला.
काय
त्याच्या पाठीमागच्या 5 वर्षात झाला, पण या चालू 5 वर्षात काहीच नाही. अपेक्षा शेतकऱ्यांना कशाची अपेक्षा आहे? पाणी झालं म्हणजे तुमचं आम्हाला काहीही नको, फक्त पाणी. बरं, या गावाला पाण्याची नैसर्गिक रचना इतकी चांगली आहे, इतकी चांगली आहे. या असं जर बघितलं तर सगळीकडं ओगळी मोठ्या आहेत. त्या त्या जर नुसत्या तुंबल्या, काही गरज नाही आम्हाला तुमच्या बाहेरच्या पाण्याची बी गरज नाही. ती म्हैसाळ विशाळ आता ते आले तो भाग वेगळा, पण त्याची सुद्धा काही गरज नाही. फक्त आहे ही खोऱ्यांचे बांध घालून जर हे तुंबलं नाही, तळी केली तर बस.
असं कोणी आश्वासन दिलंय का कोणत्या नेत्याने की?
हा, प्रत्येक जण देतोय आश्वासनाला काही कमी नाही. हे बी देतात, ते बी देतात. आश्वासन ठीक, आश्वासन पोत्यानं, पण प्रत्यक्ष ग्राउंडवर केलं पाहिजे. आता जनता बी हुशार झाली लाख. आता मी त्यांच्या बरोबर फिरतोय, पण करायचं तेच करणार असं बी आहे.
नारळ नुसतं
त्याचे काम काय नाही, काम नाही.
जर काम नाही या 5 वर्षात अजिबात विकास नाही आणि झाला पाहिजे. पण गावचा टोटल कल जर बघितला तर रोहित दादा ज्यादा. आमच्या शिवशेजारची आहेत पहिल्यापासून, आबापासून सगळ्या घरटी त्यांचे संबंध बी चांगले आहेत, म्हणजे त्यांची ओळख आहे म्हणा, असं तसं सगळं. अगदी अगदी कुणाच्या जरी घरात गेले आबा, आता हे रोहित पाटलांचं वेगळं, आबा कुणाच्याही घरात गेले तर नाव घेऊनच बोलवणार, एवढे चांगले संबंध आहेत एकदम.
धन्यवाद काका. तुम्हाला काय वाटतंय, कोण आमदार व्हावेत असं वाटतंय?
आम्हाला वाटते रोहितदादाच आमदार व्हावा, शेजारचा आहे आणि पहिल्यापासून आबाचं ह्या गावात संबंध चांगला आहे. खरं आता कामं केली नाही ती हे म्हणते ती बरोबर आहे. कुठं ते देवळाच्या अगोदरची झाली ती एवढी दोन चार, नाही तर बाकीचं काही काम नाही.
नाही, या 5 वर्षात काय नाही झालं पाहिजे का
हां,
म्हणजे होणाऱ्या आमदाराकडून डोंगरसोनीच्या गावकऱ्यांच्या भरपूर अपेक्षा आहेत आणि त्या
नुसतं. नाही नाही नाही, अपेक्षा भरपूर आहेत, भरपूर आहेत.
जास्त रोहितदादावर संबंध आहे तर खरं ही सुद्धा काही नाही, ह्यांची ह्या गावात पाहुणे संबंध जास्त आहेत ना.
अपेक्षा.
होय, काकाचे सुद्धा पाहुण्याचे संबंध चांगले आहेत, म्हणजे नुसते पाहुण्याचेच नाही, बाकी रिलेशन पण चांगलं आहे त्यांचं पण.
हां, काकाचे संबंध चांगला आहे, त्यामुळे काय म्हणता येत नाही की बाबा ह्यो माणूस असा आहे आणि तो माणूस तसा आहे, असं काही नाही. फाईट ही होणारच आहे.
होणार प्रश्नच नाही, थोडाफार फरक.
खरं तर रोहितदादाला जास्त मानते ती इथं, म्हणजे आबापासून काका सुद्धा संबंधित चांगला आहे, त्यामुळे काका सुद्धा काय हे नाही तर.
नाही नाही, मी म्हणतोय ना थोडाफार फरक.
हां हां.
काका, तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात आमदार म्हणून कोणाला बघायला आवडेल?
आम्हाला रोहित दादाला बघायला.
रोहित दादाला का बघायला आवडेल? म्हणजे त्यांची
कामच आहे चांगलं तसं.
SK news मराठीच्या बोला बिंदास या कार्यक्रमात मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी आज आलोय तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील डोंगरसोनी या गावात, हे जाणून घेण्यासाठी की जनतेच्या मनातील आमदार कोण. इथं बरीचशीच मंडळी जमल्यात, तेव्हा आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, सतीश जांभरे.
तुम्हाला आमदार म्हणून कोणाला बघायला आवडेल?
संजय काकांना.
बरं, त्यांनी काय काय कामं केल्यात किंवा त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
संजय काकाने आमच्या या 8 गावासनी पाणी प्रश्न होता तो निकाली काढला आणि 35 वर्षात जे पाणी आम्हाला मिळालं नाही ते संजय काकाने आम्हाला पाणी दिलं. व इतरही कामे संजय काकांनी भरपूर केलेत आणि हे प्रस्तावित आमदारांनी आत्तापत्र 35 वर्षात काही विकास केला नाही.
आपण आता यांची प्रतिक्रिया जाणून घ्या. तुम्हाला कोण आमदार म्हणून बघायला आवडेल?
संजय काका
का?
जनतेतून जनतेचं काम करणारा माणूस आहे, कोणत्याही गोरगरिबाच्या हाकेला धावणारा माणूस आहे. आता ह्यांनी सांगितलं तसं टेंभूची कामं असू द्या, म्हैसाळमध्ये काम केलंय, सगळ्या जिल्ह्यात काम केलंय, आणि वैयक्तिक तालुक्यात असून जिल्ह्यात काम केलंय, वैयक्तिक आमच्या गावाला जवळजवळ नाही म्हटलं तर 1.5 ते 2 कोटी रुपयाचं काम केलंय. रस्त्याची कामं केलेत, पेयजलचं काम झालंय, बरेचसेच काम, 2-3 पूल झालेत. हा आता आपण जो रस्ता उभा राहिलोय ह्या रस्त्याला सुद्धा 1 कोटी रुपये खर्च केलेत इथून काकाच्या माध्यमातून, दोन्ही साईडनं गटार काढून हा भरपूर कामं केले.
इथून जायला रस्ता नव्हता, ते काकाच्या माध्यमातून हे रस्ता झाला. 10 वर्ष रस्त्याचं भांडण होतं, तरी काकाच्या माध्यमातून हा रस्ता झाला.
गोरगरीब जनतेचे कवा बी रात्री 12 वाजता जरी आवाज दिला काकांना तर काका 12 वाजता फोन उचलून काय असेल ते काहीही असू द्या, तुमचं कुठलं हॉस्पिटलचं असू द्या, कुठलंही काम असू द्या, रात्री 12 वाजता त्यांचे स्वतः PA म्हणत नाही मी, स्वतः फोन उचलून स्वतः जातीनिशी काहीही असू द्या. काल परवाचीच गोष्ट आहे, एका लहान मुलाला रक्ताची गरज होती, मी फोन लावला बाबाला रात्री, बाबांनी काकांना लावा म्हणजे मी कामात आहे, काकांना लावला, काकांनी 12 वाजता फोन उचलून मला रक्ताची बाटली रात्री 12 वाजता लहान मुलाला, 3-4 दिवसाच्या पाठीमागची गोष्ट आहे, रात्री 12 वाजता रक्ताची सोय करून दिली. सांगलीचे मेन काय त्या डॉक्टरांचं नाव आहे, त्यांच्याकडून मला बाटली मिळवून दिली. तिथं डॉक्टर बाळ आता ती व्यवस्थित आहे. ही 3 दिवसाच्या पूर्वीची गोष्ट आहे. कोणी असो, मी नाही, कोणी सर्वसामान्य माणूस जाऊ द्या, डोंगरसोनीत कमीत कमी 25 ते 30 वेळा हे शेतकऱ्यांनी डीपीसाठी प्रयत्न केलं, बाकी कुठं जाऊन काय मिळाले नाही. काकांच्याकडे एकदा माध्यमातून गेल्यानंतर गावाला 5 डेप्या नवीन मंजूर करून ते आता कामं जाणून चालू आहे शेतकऱ्यासनी. काही असू द्या, काकांच्याकडे कवाही जावा.
ग्रामपंचायती 40 वर्षे सत्ता असून प्रस्ताव हाही समोरचे रस्ते झाले नाही, गावातले रस्ते असू दे की अंतर्गत रस्ते असू, कोणताही रस्ता झालेला नाही. 40 वर्षे त्यांची सत्ता आहे. आता काकांची सत्ता आल्यापासून काकांनी आहे ना हे पेमेंटला घातले, हे काकाच्या माध्यमातून काम झालेलं आहे सगळं.
आज डोंगरसोनीला जर मागच्या ह्या गेलेल्या उन्हाळ्यात जर टेंभूचं पाणी आलं नसतं तर कमीत कमी 100 एकर ते 200 एकर बाग वाळली असती, काढली असती, काढावी लागली असती.
तर बागा काढले
शेतकरी आज भिकेला लागला असता. आणि याला कारणीभूत फक्त आणि फक्त हे प्रस्थापित आमदार आहेत, अंजनीचं घर म्हणतात ना ते आहेत. आणि आता काल तुम्ही एक जणाची बाईट ऐकलेलीच आहे, सुरेश भाऊचं वागणं कसं आहे काय मी नाही म्हणत, बाईटवर सगळ्या जिल्ह्यात फिरतोय ते, हा इतके वाईट आहे. त्यामुळे प्रस्थापित आमदारांनी एवढं तालुका जाळलाय म्हणलं तरी चालाय काय सत्य, जाळलाय पूर्ण तालुका, येईन काय ठेवला नाही तालुका.
एवढी मोठी बोलले
आम्हाला काकांना निवडून देऊन तालुक्याचं पुन्हा एकदा चांगलं हिरवागार हरित क्रांती म्हणते ते तालुका करायचं, एवढं माझं म्हणणं आहे.
त्यांनी
संजय काका 100% येणार.
नाही प्रस्ताव आमदारांनी कॅलिफोर्निया करतो म्हणले, त्याचा कोळसा केला तासगावचा. कोणते उद्योगधंदे आले नाहीत, काही केलेलं नाही. पण मतं मागतात, काय त्यांना मतं द्या.
काकाच्याबद्दल तुम्ही आता इतकं सांगितलं, पण विरोधकांचं म्हणणं आहे की अंजनी जवळ आहे आणि हाकीच्या अंतरावर आहे, नुसता आवाज दिला तर तो माणूस रात्री 12ला इथपर्यंत पोहोचतो.
त्यांनी दाखवून द्यावं कोणत्या हाक्याला ते आलेले आहेत. आत्तापर्यंत गावातलं एक उदाहरण त्यांनी दाखवावं की बाबा या माणसाने फोन केला आणि ती गावात आलेत आणि त्यांचा प्रश्न सोडवलाय.
याचं उत्तर मी सुद्धा देऊ शकतो. ह्या घरात जाणाऱ्या माणसाला दिवसा 12 वाजेपर्यंत प्रस्थापित आमदार नव्हे आमदाराचे भाव सुद्धा भेटत नाहीत. सकाळी 12 वाजेपर्यंत, 12 दिवसा 12 म्हणतो मी, रात्रीचे 12 सोडा, सकाळी 8 वाजल्यापासून 9 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत वेटिंग करावं लागतंय त्यांना, वेटिंग करावं लागतंय त्यांना.
का या की
त्यामुळे हे सगळं साफ खोट आहे.
साहेब, हाकेला जायला यायला
एक मिनिट, यांची प्रतिक्रिया जाणूया.
आजनीला हाकेला आजनीहून यायला रस्ता आहे का? पूल काकांनी बांधलाय, आजनी रोडचा पूल काकांनी 14 लाख रुपये देऊन बांधलेला आहे. आजनीला जायला यायला रस्ता नाही. 40 वर्षात आजनीला काय इथं लोकरेवाडी असू द्या, जरंडी असू द्या, कोल्हापूर असू द्या, तिशिंगी असू द्या, वाघोली असू द्या, ह्या 5-7 लोकरेवाडी, वडगाव ह्या डोंगरसुनीतून जायला रोड नाही. ह्या 35-40 वर्षात डोंगरसुनीचा सगळा एक 10-20 वर्ष पाठीमागे डोंगरसुनी नेऊन ठेवले आहे. नुसतं यायचं, भावनिक व्हायचं, मतदान मागायचं, हाच त्यांचा धंदा. आबा असताना 2-3 वेळा पूल टाकले तिथं, पुलाला पूल करतो म्हणून आणि पाठीमागे गेले. आणि आता त्यांच्याच लोकांना आम्ही पूल करत असताना आमच्यावर केसेस घातले आणि आम्ही तो पूल तसाच काकांच्या माध्यमातून करून घेतला पूल. आता लोक ये जा करतात, एवढी अवस्था बेकार होती, प्रेत सुद्धा आणता येत नव्हतं पावसाळ्यात तिकडून. ही अशी काकाच्या माध्यमातून डोंगरसुनीत भरपूर कामं झाली ती. पाण्याचा तर डोंगरसुनीचा प्रश्नच काकांनी मिटवला.
अच्छा, कोण लीडला जाईल या गावातून असं तुम्हाला वाटतं?
संजय काका जाणार,
संजय काका
कितीने जातील लीड?
60% जातील.
आणखी काही सांगता येईल सर?
संघर्ष योद्धे आहेत काका.
काय काका
काका जाणार, जास्त टक्क्याने जाणार काका.
आणखी काय सांगाल?
हे फौजदारी कामं हे आहेत का नाही, काका शेवट होत नाही आमच्या गावात. आणि आजमीवाला कवा येतच नाही तिकडे.
तुम्हाला विकास कामाचा अनुभव कुणाला जास्त आहे आणि कोण कामं खेचून आणतील असं तुम्हाला वाटतंय?
काका आणते कामं, काका आणते शेती.
हे नुसतं नाव करतात. नारळ
हा नाव करते.
या मतदारसंघाचा विकास कोण करेल तर ते फक्त संजय काका करू शकतील. त्या आत्ता जर या मतदारसंघाची अवस्था बघितली तर इथं आता 36 एकराची MIDC मंजूर केल्या, 36 हेक्टरची. त्याचं 5,000 पोर नुसती तासगाव शहरातली पण लागणार नाही. आणि इथं जर पलूस कडेगावला गेला तर त्यांच्या इथल्या आमची महिला जी बाळंतपण होत्या हिला आम्हाला डायरेक्ट कुठं मिरजेच्या सिव्हिल जायला लागते.
13
इथं आमच्या तालुक्यात एवढी सोय नाही. यांनी काय केलं नाही 35 वर्षात, काही सुद्धा केलं नाही. तिथं जाऊन विश्वजित कदमांच्या पाया पडून त्या हॉस्पिटलचं बिल माफ करावं लागते आम्हाला. यांनी काहीही केलं नाही, फक्त बेरजेचं राजकारण केलं.
संजय काकाबरोबरच येथील संजय काकाचे जे कार्यकर्ते आहेत तेही कार्यक्षम आहेत. माझा एक वेळ अपघात झाला, अपघात समयी सर्व कार्यकर्ते धावून येऊन दवाखान्याचा खर्च म्हणा काय असेल ते ह्या कार्यकर्त्यांनी माझा संपूर्ण उचललेला आहे.
ओके. काकांबद्दल तुमचा काय अनुभव आहे?
काकांबरोबर काम करताना गेली 2 आमदारक्या, नंतर 3 खासदारक्या, नंतर आमदारकीला उभे आहेत. ज्या वेळेला समजा काका हजर नसतील त्यावेळेला कार्यक्षम कार्यकर्ते जे आहेत तिथले ते गरजू लोकांच्या उपयोगी पडतात. समजा एखाद्याची परिस्थिती बिकट असेल त्यावेळेला धावून गेलेले आहेत हे कार्यकर्ते. समजा काका हजर नसतील, काका हजर
तुम्हाला असा काय अनुभव आलाय का?
हो, स्वतःबद्दलचाच अनुभव सांगतोय. ज्या वेळेला माझा अपघात झाला, परिस्थिती बिकट होती, तरी सुद्धा ह्या कार्यकर्त्यांनी तिथं एकत्र येऊन दवाखान्यापासून जे काय माझे जे असेल ते पुढे होऊन स्वतःचं कामधंदा सोडून त्यांनी माझ्यासाठी भरपूर सहकार्य केलेलं आहे.
म्हणून तुमचं मत काकालाच.
काकालाच.
धन्यवाद. तुमचं नाव काय?
राहुल जांभरे.
आमदार म्हणून कोणाला बघायला आवडेल?
संजय काकांना.
संजय काकांनाच का?
कारण त्यांनी पाण्याचं काम केले, टेंभूच्या पाण्याचं काम संजय काकांनी केले. माझी 4-5 एकर बाग आहे द्राक्षाची. त्या उन्हाळ्यात एवढा दुष्काळ मोठा पडला होता, भरपूर पाणी, 2-3 वेळा आम्हाला पाणी बागा आमच्या त्यामुळं जिवंत राहील आमच्या बागा, नाहीतर बागा आम्हाला तोडाव्या लागल्या असत्या यावर्षी. काकांनी 3 वेळा आम्हाला पाणी, मुबलक पाणी भरपूर सोडलं पाणी आम्हाला.
दादा, तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार म्हणून बघायला आवडेल?
कार्यक्षम पाणीदार खासदार, माजी खासदार sanjaykakapatil यावेळी नक्कीच निवडून येतील. डोंगरसोनीतून काका 100% लीड जातील याची खात्री आहे. कारण का काकांच्या माध्यमातून डोंगरसोनीसाठी न भूतो न भविष्यात असे काम झालेलं आहे. कारण का काकांना शेतकऱ्यांच्या बागा वाचवल्या उन्हाळ्यामध्ये, काकांना त्याचा आशीर्वाद 100% काकांना भेटेल. कारण का टेंभू योजनेच्या उन्हाळ्यामध्ये अक्षरशः जर पाणी आलं नसतं तर आम्हाला अक्षरशः बागा उद्ध्वस्त, 200-250 एकर क्षेत्र निघालं असतं डोंगरसोनीत, अशी परिस्थिती होती. पण काकांच्या माध्यमातून काकांनी आम्ही कार्यकर्त्यांनी सर्व जाऊन डोंगरसोनीला काकांनी पाणी 2 ते 3 वेळा सोडलं, त्याच्यावरती आज बागा नंदनवन आहे आमच्या आणि चांगल्या प्रकारे बागा आलेल्या आहेत त्या. त्याचबरोबर काकाच्या माध्यमातून डोंगरसोनी निधी पण भरपूर काकांनी दिलेला आहे. हा जे समोरचा रस्ता दिसतोय हा जवळ 1 कोटीचा ते 1.25 कोटीचा निधी काकांनी दिला. वाद 10 वर्ष वाद होता, सगळ्या गावाला डोंगरसोनीकरांना माहिती आहे. त्याचनंतर आता मशानभूमीचं हरिजनवाड्यात मशानभूमी काकांच्या माध्यमातून 10 लाख रुपये चालू आहे. 90-10 मधून एक 10 लाख रुपयेचं काम आलेलं आहे. परत मगाशी सांगितलं असं फुल एक 10 ते 12 लाख रुपयाचा वादग्रस्त ती जागा होती, ते काकांच्या माध्यमातून त्यांनी डोंगरसोनीसाठी दिलेले आहे. त्यामुळे यावेळी नक्कीच डोंगरसोनीतून काका 100% लीड जातील आणि खात्रीशीर म्हणजे काका निवडून येतील 100%.
धन्यवाद. दादा, तुम्हाला काय वाटतं?
संजय काका, संजय
का?
ह्या रस्त्याचं 15 वर्ष आरापटला घरामुळे भांडण झालं. 15 वर्षानंतर संजय काका ज्यावेळी निवडून आलं त्यावेळी ह्या रस्त्याचं दोन्ही साईडने गटर काढून रस्त्याचं 1.5 कोटी रुपयाचं काम करून स्वतः त्यांच्या गावचे इंजिनियर घालून हा रस्त्याचं काम झालंय. म्हणजे अखंड गावात सगळ्या पाणी जात होतं, ते गटर वगैरे घरगुती भांडणामुळं रस्ताच नव्हता इथं. एसटी नव गाडी सगळं जात नव्हती या रस्त्यानं. एवढं मोठं काम केलं काकांनी. त्यासाठी संजय काका 100% संजय काका.
धन्यवाद. आता डोंगरसोनीत कोणकोणत्या विकास कामं अपुरे आहेत? होणाऱ्या आमदारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
आता डोंगरसोनीत कामं अपुरी म्हणजे आम्हाला पाण्याचे काम तर काकाने टेंभू विस्तारित मध्ये घातलेलंच आहे, ते पूर्ण ह्या आमच्या होणाऱ्या आता आमदार संजय काका पाटलांच्याकडून पूर्ण होणारच आहे. हे पूर्ण जो गावाचा जो पूर्ण विस्तार आहे, जवळजवळ 1000 हेक्टरचं आमचं क्षेत्र या टेंभू विस्तारित मध्ये काकाने घातलेलं आहे, ते आमची अपेक्षा पूर्ण झालेलं आहे. फक्त आता काम चालू व्हायचं चालू झालंय, टेंडर एक निघालेलं आहे, ते चालू झालंय, ते एक अपेक्षा आहे. तरुणांना रोजगार थोडाफार काका आमचे देणारच आहेत, एक कारखाना चालवतेच आणि MIDC आता ह्यांनी बोगस आणलेले, काका ओरिजिनल MIDC आणतील आणि तरुणांना रोजगार देतील, हे एक आम्हाला खात्री आहे. आणि बाकीचं म्हणला तर तुम्ही रस्त्याचं जाळं तर काकांनी केंद्रात उत्तम पसरवलंय सगळीकडे, आता जिल्ह्यात तालुक्यात बी रस्त्याचं जाळं पसरवणारच आहे. त्यामुळे विकास कामं हे काकांच्या माध्यमातून पूर्ण होणारच आहेत आणि सगळ्या तालुक्याचे पूर्ण म्हणजे पूर्ण तालुक्यात जे अपेक्षा आहे ते पूर्ण 100% काका हे पूर्णच करणार आहेत. सगळ्या तालुक्याचा आणि डोंगरसोनीचा विश्वास आहे आम्हाला.
आमदार म्हणून तुम्हाला कोणाला बघायला आवडेल?
संजय काका.
त्यांनी काय काय कामं केलेत?
मला घरकुल बांधून दिलं, स्मशानभूमीचं काम केलं, पाण्याची सोय केली, सगळं केले काका.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून तुम्हाला कोणाला बघायला आवडेल?
तसा विचार केला तर जर ज्याची सत्ता आहे, जर गावाचा विकास करायचा असेल, तालुक्याचा विकास करायचा असेल किंवा जिल्ह्याचा विकास करायचा असेल, जर महाराष्ट्रात किंवा देशात ज्याची सत्ता तो आमदार किंवा खासदार पाहिजे. समजा आता विशाल पाटीलला आम्ही निवडून दिलं, सत्ता होती हाय आता मोदीची आणि आता आमचा खासदार आहे काँग्रेसचा, तर काँग्रेसचा खासदार असल्यामुळं विकास काय करू शकत नाही. आता तासगाव कवठेमहांकाळचा जर विचार केला तर जो ज्याची सत्ता येईल महाराष्ट्रात तो आमचा आमदार पाहिजे. आता गेले 10 वर्ष झालं सत्ता भाजपची आहे आणि आमदार आहे राष्ट्रवादीचा, तर विकास हा त्या मानाने झालेला नाही. तर जसा विकास जर वाढून जर आम्हाला पाहिजे असेल तर आमचा आमदार हा ज्याचा सत्ता आहे तो आमचा तासगाव कवठेमहांकाळचा आमदार पाहिजे. तो काका असो किंवा rohit_patil असो, पण ज्याची सत्ता आहे तो आम्हाला आमदार मिळाला तरच आमच्या तालुक्याचा किंवा ह्याचा विकास होईल, असं माझं मत आहे.
काय?
मी दिलीप तुकाराम झांबरे, राहणार डोंगरसोनी.
आमदार म्हणून तुम्हाला कोणाला बघायला आवडेल?
आमदार म्हणून असा व्यक्ती बघावा आवडेल जो स्वतःला हिंदू समजतो. कारण इंडी गठबंधनचा मेन नेता, विरोधी पक्ष नेत्याने अलायन्स केले मागल्या लोकसभेच्या वेळेस आणि संसद येते की मला हिंदू आणि हिंदुत्व संपवायचं आहे, त्याच्या मागची शक्ती संपवायची म्हणजे देवस्थानं संपवायच्यात आणि संपत्तीचं समान वितरण करायचं आहे. आज जर माझं एक पोरगं असलं आणि मग 10 एकर जमीन घेतली असली तर माझी 9 एकर जमीन ही दुसऱ्याला जाणार आहे, किंवा प्रॉपर्टी जर 10 कोट असली तर 9 कोट प्रॉपर्टी दुसऱ्याला जाणार आहे. त्यामुळे इंडी गठबंधन सगळं जो जो सामील असेल त्यातला एकही आमदार किंवा खासदार होता कामा नये. आता आमदारकी लागले पण आमदारकीला हे माणसे कोणी इंडी गठबंधन संघ सामील असणारी लायकीची नाहीत. त्यामुळे इंडी गठबंधनला मत होणे म्हणजे हिंदुत्व संपवणे, हिंदू संपवणे आणि संपत्तीचं समान वितरण म्हणजे आपली मुलं बाळं पुढची पिढी ही धोक्यात घालवणे. म्हणून मी कधीही हिंदुत्व सोडून कुठेही बाजू पक्षाला मतदान करत नाही. आणि हे सरकार आहे हे योग्य चाललंय आणि यांचा विचार, प्रगती, विकास ह्या मुद्द्यावर हे लढाई करताना हे ह्या मुद्द्यावर करतात की बाबा जात पात धर्माच्या नावावर करत नसून ते विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवायला लागले. आणि जो विकासाचा मुद्दा घेऊन पुढे येतो ते सत्तेत येणं गरजेचं आहे. महिलांसाठी सुरक्षा महत्वाची आहे, महिलांसाठी सुरक्षा पूर्ण मिळायला लागल्या. इंडी गठबंधनाच्या काळात पूर्ण महिला बेवारस झालत्या, आता महिला सुखरूप आहेत, आपापल्या घरापर्यंत संध्याकाळी 12 वाजता निघली तर महिला घरापर्यंत जाते व्यवस्थित. त्यामुळे आमदार हा बदलणं गरजेचं. 35 वर्षात आमच्या तालुक्याला एकही उद्योग नाही, एक शैक्षणिक संस्था नाही, एक कारखाना नाही. 9 वर्ष गृहमंत्रीपद केलं पण एकही पोरगा पोलीस भरती केला झाला नाही. 1 आणि 2 मार्कात पोरं बाहेर पडून गेले. काय तालुक्यासाठी केले, कुठला विकास केलाय, कुठला एखादा प्रोजेक्ट आणला हे दाखवून द्यावं, त्यांनी अवश्य मतदान मागावं. ह्या मताचा मी विकासाला मतदान करा, जातीपातीत न पाडता, एवढंच मी बोलतो. इंडी गठबंधन सोडून म्हणजे महायुतीचं सरकार येणं गरजेचं आहे.
लाडकी बहीण योजना आल्या, त्याचा फायदा महायुती सरकारला होईल का?
100% होईल. आणि त्याच्यामुळं बराचसाच लेडीजला फायदा झालेला आहे. त्यांच्या घरात गॅसची सोय म्हणा किंवा घरगुती स्वतःसाठी भरपूर लेडीजला पैसे तेवढे 1500 रुपये पुरतात. त्यामुळं महायुतीचं सरकार येणं फार गरजेचं आहे. काँग्रेस, राहुल गांधी काहीही बोलतात, हिंदू धर्म संपवण्याच्या मार्गावर लागले. हिंदू मुस्लिम करून ध्रुवीकरण करून देशाची वाट लावण्याचं काम काँग्रेस, शरद पवार, राष्ट्रवादी शरद पवार गट संपूर्ण राज्याची वाट लावण्याच्या मार्गावर. गावामध्ये शरद पवार आल्यानंतर या आरक्षणाबद्दल मराठ्याच्या काही एक चक्रा शब्दही तिने काढलेला नाही.
1994ला आरक्षण घालवलं गेलं. 1994 साली GR मराठ्यांना आरक्षण द्यायचं असताना मराठ्यांना न आरक्षण देता ते दुसरीकडे आरक्षण ढकलले. त्यामुळे आज मराठा समाज हा देशोधडीला लागलाय आणि त्याच्याबद्दल एकही वाच्यता किंवा शब्द काढत नाहीत. अशा सरकारची आपल्याला काय आवश्यकता मग?
तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात घराणेशाही नुसती चालली आहे. 10 वर्ष नुसती अशी वाया गेले. अशिक्षित आमदार, अशिक्षित आमदार गेले 10 वर्ष या कवठेमहांकाळ तासगाव तालुक्याला भेटल्यामुळे या तासगाव तालुक्यात कुठलाही विकास झालेला नाही.
35 वर्ष.
त्यामुळं भाजपच सत्तेवर येणं गरजेचं आहे, महायुतीचं येणं गरजेचं आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.